तर हॅलो फ्रेंड्स, तर मी Swaraj Kumavat आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या आजच्या या न्यू प्रोजेक्टमध्ये. तर आज आणलं आहे आम्ही तुमच्यासाठी टू बी एच केचा एक लक्झरियस फ्लॅट. लोकेशन असणार आहे आपलं आजचं हिरावाडीला सावतानगरमध्ये. या ठिकाणी आपल्याकडे टू बी एच के flat आहेत आठशे नव्वद स्क्वेअर फीट आणि नऊशे पाच स्क्वेअर फीटमध्ये आणि त्यापेक्षा पण मोठा फ्लॅट म्हणजे टेरेस फ्लॅट देखील उपलब्ध आहेत, जो की असणार आहे एक हजार पंचेचाळीस स्क्वेअर फीटचा. आज आपण हे सर्व फ्लॅट बघणार आहोत आणि प्राईज ही तुमच्या बजेटमध्ये आहे, जी की तुम्हाला मी व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि ज्यांनी आत्तापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नाही केले, सबस्क्राईबच्या बटनावर क्लिक करा, बाजूचे बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे आपल्या येणारी पुढची व्हिडिओ ही तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. आणि ज्यांना आपल्या प्रॉपर्टीची मार्केटिंग करायची असेल त्यांनी या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. सर्वात प्रथम म्हणजे आपलं लोकेशन जे की आहे हिरावाडीमध्ये सावतानगरमध्ये. या लोकेशनपासून बऱ्याचशा गोष्टी जवळ आहेत. सर्वात प्रथम म्हणजे पंचवटी. पंचवटी आपल्या लोकेशनपासून फक्त तीन किलोमीटर अंतरावर आहे. त्यासोबत अमृतधाम म्हणजे मुंबई आग्रा हायवे जो की फक्त दीड किलोमीटर अंतरावर असणार आहे आणि त्यासोबतच मेरी मसूद देखील दीड किलोमीटर अंतरावर असणार आहे. बाकी सर्व मार्केट, कॉलेज, स्कूल हे देखील आपल्या प्रोजेक्टपासून अगदी जवळ असणार आहे. आणि आजूबाजूचा परिसर बघितला तर एक सुंदरशी कॉलनी आपल्याला आपल्या प्रोजेक्टच्या आजूबाजूला बघायला मिळते. आणि त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपलं इलिव्हेशन, जे की आपल्याला काही या प्रकारचं बघायला मिळतं. तर चला आज देखील बघूया. सर्वात प्रथम म्हणजे आपली ही पार्किंग, प्रत्येकाला सेपरेट पार्किंग या ठिकाणी बघायला मिळते. त्यासोबत आपल्याला पूर्ण पार्किंगमध्ये सी सी टी व्ही कॅमेरे देखील असणार आहे. आणि अजून एक गोष्ट म्हणजे आपल्याला या प्रोजेक्टसाठी सेपरेट सोलार देखील प्रोव्हाइड केला आहे, म्हणजे या प्रोजेक्टची पूर्ण लाईटिंग ही सोलारवर चालणार आहे. असा आला तुमचा हा संपूर्ण पार्किंगचा एरिया. पार्किंगनंतर येतो आपला हा मेन एंट्रन्स. एंट्रन्स लॉबीसाठी सुरुवातीला तिथे आपल्याला फॅब्रिकेटेड गेट बघायला मिळत आहे. लॉबीमध्ये येण्यासाठी आपल्याला दोन एंट्री बघायला मिळतात, एक फ्रंट साईडनी आणि एक बॅक साईडनी. आपल्या लॉबीमध्ये या बाजूला आपली लिफ्ट प्रोव्हाइड केली आहे. लिफ्टच्या बाजूला सुंदरशा टाईल्स आपल्याला या ठिकाणी लावून दिलेल्या आहेत आणि लिफ्टच्या बाजूला असणार आहे तुमचा जिना. तर प्रत्येक मजल्यावर आपल्याला तीन फ्लॅट बघायला मिळणार आहेत. त्यातीलच हा आपला एक सॅम्पल फ्लॅट आहे. फ्लॅटच्या सुरुवातीलाच आपला हा मेन डोअर पस्तीस एम एम थिकनेसचा बघायला मिळतो. त्यासोबत आपल्याला इथे युरोपाचे लॉक प्रोव्हाइड केले, सुंदरशी फ्रेम आणि डबल साईड लॅमिनेटेड डोअर आपल्याला या ठिकाणी हा बघायला मिळणार आहे. आणि त्यानंतर तुमचा हा लिव्हिंग एरिया दहा फूट बाय चौदा फुटाचा असा तुमचा लिव्हिंग एरिया आहे. लिव्हिंग एरियामध्ये आपल्याला एक सुंदरशी फॉल सिलिंग देखील इथे प्रोव्हाइड केलेली आहे.
समोरच्या बाजूला तुमच्या टी व्हीसाठी सेपरेट कनेक्शन काढून दिलेले आहेत. सर्व इलेक्ट्रिक फिटिंग आपल्याला हे अँकर आणि वायरिंग सर्व पॉलिकॅपचीच असणार आहे. त्यासोबतच आपला लिव्हिंग एरियामध्ये इथे एक विंडो बघायला मिळते. साईडने पूर्ण ग्रेनाइटची फ्रेम आहे. एल्बोसची फिटिंग आपल्याला यासोबत देण्यात आलेली आहे. आणि त्यानंतर तुम्हाला इथे हॉलसाठी एक बाल्कनी देखील प्रोव्हाइड केलेली आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला या बाल्कनीला मिळणारी साईज, चांगली मोठी साईज आपल्याला या बाल्कनीसोबत बघायला मिळते. तुम्ही जर बाल्कनी कव्हर करणार असाल, चांगला स्टोअर एरिया देखील तुम्ही या ठिकाणी करू शकता. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला या प्रोजेक्टमध्ये मिळणारा आजूबाजूचा व्ह्यू अतिशय सुंदर आहे, कारण की पूर्ण रोजचीच कॉलनी आपल्याला इथे भोवताली बघायला मिळते. तर असा झाला आपला हा लिव्हिंगचा पार्ट. लिव्हिंग एरियाला अटॅच इथे आपला एक बेडरूम आहे, जो की मास्टर बेडरूम असणार आहे. बारा फूट बाय दहा फुटाचा असा तुमचा हा पहिला मास्टर बेडरूम आहे. चांगली साईज तुम्हाला या बेडरूमसोबत बघायला मिळते. दोन विंडो आहेत, ज्यामुळे क्रॉस व्हेंटिलेशन तुम्हाला या रूममध्ये अतिशय उत्तम बघायला मिळेल. आणि त्यासोबतच तुम्हाला या ठिकाणी एक अटॅच वॉशरूम देखील मिळणार आहे. तर असा झाला आपला हा फर्स्ट बेडरूम. यानंतर आहे आपलं किचन. दहा फूट बाय अकरा फुटाचं तुमचं किचन आहे. एल शेपमध्ये किचन प्लॅटफॉर्म आपला या ठिकाणी प्रोव्हाइड केलेला आहे. पूर्णपणे टाईल्स आपल्याला वरती स्लॅबपर्यंत इथे प्रोव्हाइड केलेला आहे. आणि त्यासोबतच तुम्हाला किचनमध्ये एक लॉफ्ट देखील काढून दिलेला आहे. त्याबरोबरच आपल्याला इथे किचनला अटॅच आपला हा ड्राय एरिया बघायला मिळतो. असा झाला तुमचा हा किचनचा पार्ट. किचनपासून पुढे आल्यानंतर या ठिकाणी आपल्याला एक सुंदरसा टेबल टॉप देण्यात आलेला आहे. सुंदरसा म्हणण्याचं कारण म्हणजे बाजूला लावलेल्या टाईल्स अतिशय सुंदर लाईट कलरमध्ये आपल्याला टाईल्स बघायला मिळतात. आणि याच ठिकाणी आपलं सेकंड वॉशरूम जे की इंडियन बघायला मिळणार आहे.
तर हा आपला सेकंड बेडरूम आहे. साईज बघायला मिळते दहा फूट बाय नऊ फूट. या बेडरूममध्ये पण आपल्याला इथे एक लॉफ्ट प्रोव्हाइड केलेला आहे आणि त्यासोबतच आपल्याला या बेडरूममध्ये देखील दोन विंडो बघायला मिळतात, ज्यामुळे क्रॉस व्हेंटिलेशन अतिशय उत्तम राहील. तर असा झाला संपूर्ण आपला आजचा हा two B H K flat. Size बघायला मिळते आठशे नव्वद स्क्वेअर फीट आणि त्यापेक्षा अधिक मोठा हवा असेल तो पण आहे. म्हणजे आपल्याकडे टेरेस फ्लॅट देखील उपलब्ध आहे, जो की आहे एक हजार पंचेचाळीस स्क्वेअर फीट. प्राईस जर बघितली, हा आठशे नव्वद स्क्वेअर फीटचा फ्लॅट तुम्हाला सर्व खरेदी खर्चासह बत्तीस लाखात मिळणार आहे आणि टेरेस फ्लॅट जर बघितला, जो की आहे एक हजार पंचेचाळीस स्क्वेअर फीट, हा तुम्हाला पस्तीस लाखात मिळणार आहे. तुम्हाला जर या प्रोजेक्टची अधिक माहिती हवी असेल तर खाली नंबर दिला आहे, नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि कुठेही जाऊ नका. आता आपल्याला आपला टेरेस फ्लॅट बघायचा आहे, तोही बघूया, चला.